इस देश में धार्मिक युद्ध भड़काने के लिए केवल और केवल सुप्रीम कोर्ट अपनी सीमा से बाहर जा रहा है. इस देश में जितने गृह युद्ध हो रहे हैं उसके जिम्मेवार केवल यहाँ के chief justice of India Sanjiv Khanna साहब.
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या बद्दल एक असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे जे आजवर 75 वर्षांच्या इतिहासात कुणी केलेलं नाहीये. आणि हे कुणी केलेलं आहे तर सत्ताधारी भाजपच्या एका खासदारानं, ज्यांचं नाव आहे निशिकांत दुबे. म्हणजे न्यायालयाच्या बद्दल एरवी कुणी काही बोलूच नये असं नाहीये, पण ही जी कमेंट करण्यात आलेली आहे ती इतकी विखारी आहे, इतकी वैयक्तिक आणि नाव घेऊन करण्यात आलेली आहे की त्याचा पूर्णपणे निषेध करायला हवा. ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल आणि त्याच्यानंतरही जर तुम्ही केवळ हे राजकारण आहे असं म्हणून त्याच्याकडे डोळेझाक करत असाल तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत. ज्यावेळी देशाच्या या सगळ्या संस्था मोडीत निघत होत्या त्यावेळी तुम्ही केवळ बघ्याचं काम केलं असा ठपका तुमच्यावरती ठेवला जाईल. आणि त्यामुळं जे घडतंय ते गांभीर्यानं बघा, त्याच्याबद्दल निषेध जो आहे तो तुमच्या परीनं जसा व्यक्त करता येईल तसा केला पाहिजे. म्हणजे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, न्यायालयाची अवमानना आपण असं जे वारंवार म्हणतो त्याच्याबद्दल आजवरच्या इतिहासामध्ये इतकी दुसरी फिट केस जी आहे ती कधी घडलेली नसेल. कारण इथं भाजपचे खासदार निशिकांत दुबे हे थेटपणे म्हणतायत, देशाचे सरन्यायाधीश हे देशामध्ये होणाऱ्या सिव्हिल वॉरला जबाबदार आहेत. आणि लक्षात घ्या की ही जनरलाइज कमेंट नाहीये, तर नाव घेऊन, संजीव खन्ना यांचं नाव घेऊन त्यांनी ही टिप्पणी केलेली आहे. आता याला म्हणजे एवढं भडकायला त्यांना कारण काय झालं तर गेल्या 2 आठवड्यामध्ये झालेले 2 महत्त्वाचे निर्णय. एकतर पहिला निर्णय आहे तमिळनाडूच्या केसमध्ये, जिथं राज्यपालांनी सरकारची विधेयकं वाटेल तशा पद्धतीनं अडवून ठेवू नयेत यासाठी एक अत्यंत ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टानं दिला आणि त्याच निकालामध्ये कोर्टानं असंही म्हटलेलं आहे की राष्ट्रपतींना सुद्धा या संदर्भात निर्णय घेण्यासाठी एक ठराविक कालमर्यादा असेल, 3 महिन्यामध्ये त्यांनी त्याच्याबद्दलचा निर्णय जो आहे तो घेणं अपेक्षित आहे. त्यामुळं सुद्धा हे निशिकांत दुबे महाशय चिडलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे वक्फ बोर्डाच्या या सगळ्या विधेयकाबद्दल सुप्रीम कोर्टानं ज्या पद्धतीची कमेंट केली आणि त्याच्यानंतर केंद्र सरकारला स्वतःहूनच, म्हणजे कोर्टानं स्थगिती देण्याच्या आधी स्वतःहून 2-3 गोष्टींमध्ये बदल करावा लागला. म्हणजे जे कायदे आपण केलेत त्याच्यातल्याच 2 तरतुदींना इतक्या घाईघाईनं बदलण्याची वेळ केंद्र सरकारवरती आली आणि ती एक प्रकारे नामुष्की आहे. म्हणून अशा पद्धतीनं हे निशिकांत दुबे सुप्रीम कोर्टावरती बोलतायत. ते नेमकं काय म्हणालेले आहेत ते आधी ऐका.
इस देश में धार्मिक युद्ध भड़काने के लिए केवल और केवल सुप्रीम जिम्मेवार है. सुप्रीम कोर्ट का एकमात्र उद्देश्य है, show me the face will show you the law. Supreme court अपनी सीमा से बाहर जा रहा है. इस देश में जितने गृह युद्ध हो रहे हैं उसके जिम्मेवार केवल यहाँ के chief justice of India Sanjiv Khanna साहब.
इतक्या थेटपणे निशिकांत दुबे बोलतायत. निशिकांत दुबे कोण आहेत? तर ते झारखंडचे भाजपचे खासदार आहेत. चौथ्यांदा ते खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. पण हे बोलतायत केवळ निशिकांत दुबे, पण एका पद्धतीनं त्याच्यातून एक मेसेज देण्याचा जो प्रकार आहे तो भाजप मोदी शहांना हवाच आहे की काय, आणि म्हणून एकीकडे असं दाखवायचं की निशिकांत दुबे यांच्या विधानाशी आम्ही असहमत आहोत, त्यांच्या विधानाचं समर्थन कुठल्याही पद्धतीनं भाजप करत नाही असं म्हणायचं. अशाच पद्धतीचा तोंडदेखलेपणा जेव्हा साध्वी प्रज्ञानं महात्मा गांधींच्या बद्दल विधान करून केलेला होता तेव्हा देखील पंतप्रधान म्हणाले होते की मैं उनको कभी मन से माफ नहीं कर पाऊंगा. त्याच्यानंतर दिल्लीतले भाजपचे एक खासदार भर सभागृहामध्ये दुसऱ्या खासदाराच्या बद्दल एक कठमूल्य अशा पद्धतीचे शब्द जाहीरपणे वापरत होते, त्या खासदारावरती सुद्धा काही कारवाई झाली नाही आणि निशिकांत दुबे यांच्यावरती सुद्धा काही कारवाई होणार नाही, कारण मुळात हे निशिकांत दुबे हे मोदी शहांचे एकदम लाडके खासदार आहेत. अशा पद्धतीचे खासदार आहेत की ज्यांना राहुल गांधींच्यावरती, तृणमूलच्या खासदार महुआ मोइत्रा यांच्यावरती टीका करण्यासाठी सातत्यानं पुढं केलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून आपलं काम होतंय याची मजाच भाजपचे श्रेष्ठी अनेक वेळा घेत असतात. म्हणजे देशाच्या संसदेमध्ये महिला आरक्षणाच्या विधेयकावरती जी चर्चा झालेली होती त्या चर्चेमध्ये सगळ्यात पहिलं भाषण करण्याचा मान जर कुणाला मिळालेला होता तर तो या निशिकांत दुबे यांना. लोकसभेचं कामकाज जर तुम्ही नीट बघत असाल तर त्या सभागृहामध्ये बसून विरोधी पक्षाचे खासदार काही बोलले की त्यांना उठून शेरेबाजी करायला, त्यांना अडवायला, अरेरावीनं त्यांना उत्तर देण्याची जी काही प्रमुख जबाबदारी आहे ती या निशिकांत दुबेवरती असते. आणि अशा टपोरी खासदारांचं एक प्रकारे त्यांना स्टँडर्डायझेशन करण्याचं, त्यांना राजमान्यता देण्याचं काम याच सरकारच्या काळामध्ये, याच भाजपच्या काळामध्ये झालेलं आहे. त्यामुळं इतकी विखारी टीका जेव्हा ते सरन्यायाधीशांच्या वरती करतायत, नाव घेऊन करतायत, तेव्हा त्याला एक प्रकारे छुपं समर्थन सुद्धा असेल किंवा त्यांनी हे बोलावं अशाच पद्धतीची एक रचना सुद्धा असावी. कारण बघा तुम्ही की एकीकडे भाजपच्या JP Nadda यांनी या विधानाचा निषेध केल्यानंतर सुद्धा भाजपचे समर्थक समाज माध्यमांच्या वरती निशिकांत दुबे यांना अगदी उचलून धरलेलं आहे. त्यांना निशिकांत दुबे यांनी 100 कोटी जनतेच्या मनातली भाषा बोललेली आहे, हे बोलायलाच हवं न्यायव्यवस्थेबद्दल, अशा पद्धतीनं त्यांचं समर्थन केलं जात आहे. म्हणजे एक निकाल तुमच्या विरोधात आला, त्याच्यानंतर तुम्ही थेट सुप्रीम कोर्टावरती इतकी आगपाखड करताय. आणि पुन्हा पुन्हा लक्षात घ्या की हे असं विधान करून की जर सुप्रीम कोर्टच कायदे बनवणार असेल तर देशाची संसद बंद केली पाहिजे असं निशिकांत दुबे म्हणतायत. त्यांना असं वाटतंय की सुप्रीम कोर्ट राष्ट्रपतींना कुठलाही आदेश देऊ शकत नाही, सुप्रीम कोर्ट त्यांच्या मर्यादांचं उल्लंघन करतंय. तर असं म्हणत असताना निशिकांत दुबे हे केवळ सुप्रीम कोर्टाचा अपमान करत नाहीयेत, ते बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करतायत. कारण याच संविधानानं कलम 142 अंतर्गत सुप्रीम कोर्टाला स्वतःच त्यांच्या कार्यकक्षेची मर्यादा ठरवण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जे कायदे संसद बनवते त्या कायद्यांचं एक प्रकारे घटनात्मक पुनर्वलोकन, म्हणजे ते कायदे घटनात्मक मूल्यांच्या दृष्टीनं योग्य आहेत की नाहीत हे बघणं हे सुप्रीम कोर्टाचं काम आहे. आणि ते काम करून सुद्धा जर त्यांना ही टीका सहन करावी लागत असेल तर निशिकांत दुबे बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान करतायत. म्हणजे 240 खासदार असताना सुद्धा इतकी अरेरावी भाजपचे हे खासदार दाखवतायत. विचार करा, जर 400 पारचं स्वप्न यांचं पूर्ण झालं असतं तर यांनी काय केलं असतं? एक निर्णय विरोधात आला तर यांची इतकी आगपाखड होतीये. कल्पना करा की चुकून सुद्धा जर राम मंदिराच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं काही वेगळा निकाल दिला असता तर या लोकांनी सर्वोच्च न्यायालयाचं काय केलं असतं? आणि आत्ता सुद्धा ज्या पद्धतीची उदाहरणं ते देत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही लॉजिक नाहीये. म्हणजे राम मंदिराच्या बद्दल तुम्ही आम्हाला कागद मागता आणि इथं मशिदींच्या बद्दल मात्र सुप्रीम कोर्ट म्हणजे कागद ते कसे काय देऊ शकतील हा प्रश्न विचारताय. अहो, मूलभूत फरक आहे की राम मंदिर अस्तित्वात आहे की नाही, म्हणजे तिथं एक मशीद आहे आणि म्हणून त्याच्या आधी अस्तित्वात असलेल्या गोष्टीचे पुरावे मागणं ही गोष्ट वेगळी, आणि 1516व्या शतकापासून ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही उद्ध्वस्त करायला निघालात, त्यांच्यावरती जर दावे ठोकायला लागलात तर त्याच्याबद्दल काही प्रश्न उपस्थित करणं हे वेगळं असतं. हे बहुधा निशिकांत दुबे यांना समजत नाहीये. आणि गंमत बघा की निशिकांत दुबे दुबे आहेत आणि त्यांची मुलं जी आहेत ती परदेशामध्ये शिकतायत. त्यांचा एक मुलगा तर परदेशामध्ये नोकरी पण करतो, पण अशा पद्धतीची एकतर विखारी समाजविघातक कृत्य करून त्याच्याबद्दलच्या टिप्पण्या करून जे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरतात ते मात्र सामान्य कार्यकर्ते असतात, ज्यांना नंतर कोर्टाच्या केसेस ज्या आहेत त्या झेलाव्या लागतात. खरं तर न्यायमूर्ती संजीव खन्ना हे 13 मेला रिटायर होणार आहेत. त्यांना अवघा 6 महिन्यांचा कालावधी मिळाला. म्हणजे एका 6 महिन्यांच्या कालावधीची इतकी भीती का वाटावी? उद्या पुन्हा दुसरे सरन्यायाधीश येणार आहेत. त्यांच्या संजीव खन्नांच्या कार्यकाळातले केवळ 2 निर्णय तुम्हाला इतके खुपतायत की तुम्ही त्यांचं नाव घेऊन अशा पद्धतीने टीका करताय.
आणि ग्रहयुद्धाला जबाबदार सरन्यायाधीश नसतात, ग्रहयुद्धाला जबाबदार तुमचं सरकार असतं. सलग 3 टर्म तुम्हाला देशानं सत्ता दिलेली आहे, त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था राखणं, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाणं हे सरकारचं काम आहे. स्वतः पंतप्रधान सुद्धा सौगाते मोदी लागू करून मुस्लिम आणि अल्पसंख्याकांना बरोबर आम्ही घेतोय असं सांगतात. अहो, वक्फ बोर्डाच्या याच विधेयकाच्या चर्चेदरम्यान अमित शहा गृहमंत्री असं सांगत होते की हे विधेयक जे आहे ते आम्ही मुस्लिम समुदायाच्या हितासाठी आणतो आहे. मग जर त्या हिताचीच तुम्हाला चिंता आहे तर काही गोष्टी घडल्यानंतर सरन्यायाधीशांना जबाबदार धरणं हा निव्वळ करंटेपणा आहे आणि याचा तातडीनं निषेध व्हायला हवा. गंमत म्हणजे जेव्हा त्यांनी सरन्यायाधीशांच्या विरोधात विधान केलं त्याच्यानंतर सुद्धा nishikant dubey थांबले नाही. त्याच्यानंतर ज्यावेळी देशाचे माजी निवडणूक आयुक्त SY Qureshi हे वक्फ ॲक्टबद्दल काहीतरी बोलले की Waqf Act is undoubtedly a blatantly sinister evil plan of the government to grab Muslim lands आणि I am sure SC will call it out असं SY कुरेशींची कमेंट होती. तर त्याच्यावरती हे nishikant dubey या आपल्या देशाच्या माजी निवडणूक आयुक्तांना म्हणतायत की तुम्ही निवडणूक आयुक्त नव्हता तर तुम्ही मुस्लिम आयुक्त होता. इतक्या जहरी पद्धतीनं सरन्यायाधीश, त्याच्यानंतर माजी मुख्य निवडणूक आयुक्त यांच्यावरती टीका सत्ताधारी पक्षाचे एक खासदार करतायत आणि त्यामुळं हे चिंताजनक आहे. खरं तर UPA 2च्या काळामध्ये ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम किंवा ज्युडिशियल ओव्हररीच ज्याला म्हणतो आपण, की संसदेचं जे काम आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप सुप्रीम कोर्ट करतं त्यावेळी त्याला ते आपण ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम म्हणतो. पण तो त्यावेळी होऊन सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांनी इतकी विषारी वक्तव्य जी आहेत ती सर्वोच्च न्यायालयाबद्दल केलेली नव्हती. इथं दोन गोष्टी विरोधात आल्यानंतर सुद्धा इतक्या थेटपणे आगपाखड होताना दिसते आणि एक प्रकारे हा मेसेज आहे. संजीव खन्ना रिटायर होत आहेत, पण त्यानिमित्तानं बाकीच्या लोकांना मेसेज आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात निकाल दिला तर तुम्हाला अशा पद्धतीनं आम्ही टार्गेट करू, आणि तेच आता nishikant dubey यांच्या रूपानं होताना दिसतंय. nishikant dubey यांच्या वक्तव्याचा कितीही निषेध भाजपनं केला तरी त्यांच्यावरती कारवाई काही बिलकुल होणार नाही. तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटतं? कारवाई होईल अशी काही तुम्हाला छोटी आशा वाटते का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि मुळामध्ये वक्फ बोर्डाच्या बद्दल, त्या विधेयकाबद्दल एक महत्त्वाचा निर्णय पुढच्या आठवडाभरामध्ये येणं अपेक्षित आहे. संजीव खन्ना 13 मेला रिटायर होत आहेत, त्याच्या आधी त्यांना कोर्टानं म्हणजे कोर्टामध्ये केंद्रानं ज्या काही दोन गोष्टींबद्दल स्थगिती मान्य केलेली आहे त्याचं पुढं काय होणार याचा एक महत्त्वाचा निर्णय संजीव खन्नांना द्यायचा आहे आणि कदाचित त्याच्यासाठी दडपण म्हणूनच निशिकांत दुबे हे सत्ताधारी पक्षाचे खासदार इतक्या बेधडकपणे विधानं करतायत. त्यामुळं हे सगळं घडत असताना आणि आपल्या न्यायपालिकेबद्दल, म्हणजे न्यायपालिकेबद्दल कुणी बोलावं का, त्याची समीक्षा व्हावी का, जरूर व्हावी, पण केवळ एका निर्णयामुळं सत्ताधारी पक्षाचेच लोक इतक्या म्हणजे थेटपणे सरन्यायाधीशांना लक्ष्य करत असतील, त्यांच्यावरती एक प्रकारे दबाव आणत असतील, तर न्यायपालिकेला आपलं काम करू दिलं जात नाही. आणि गंमत बघा की ऑलरेडी गेल्या 10 वर्षामध्ये असे निकाल दिले गेलेले आहेत की ज्याच्यामधून उलट न्यायपालिका ही सरकारच्या दावणीला बांधलेली आहे का असं वाटतंय. आणि केवळ एक दोन निकालांनी सुद्धा इतकी भयानक रिॲक्शन जी आहे ती सत्ताधारी वर्तुळातनं येताना दिसते. एक प्रकारे सातत्यानं न्यायपालिकेला आपल्या दबावाखाली ठेवण्याचंच कटकारस्थान जे आहे ते या निशिकांत दुबेंसारख्या लोकांच्या माध्यमातून भाजप करत आहे. नक्की कळवा तुमच्या प्रतिक्रिया याबद्दलच्या आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.